सर्व या ठिकाणी एकदम शॉर्ट नोटीसवर उपस्थित असलेले सर्व पिकअप चालक मालक, त्याचबरोबर आडतचे मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे सदस्य आणि त्याचे मेंबर या ठिकाणी उपस्थित आहेत. तर थोडक्यात मी आपल्याला या चार पोलीस स्टेशनमध्ये आळेफाटा, ओतूर, जुन्नर आणि नारायणगाव या पोलीस स्टेशनमध्ये गेल्या एक वर्षामध्ये पिकअपने जे पायी चालतात त्यांना उडवणे, त्याचबरोबर दुचाकीवाल्यांना उडवणे, त्याचबरोबर बसला आणि एकामेकात टक्कर या पद्धतीचे पंचवीस गुन्हे दाखल आहेत, ज्याच्यामध्ये सोळा जण हे मयत झालेले आहेत आणि त्रेपन्न लोक हे गंभीररित्या जखमी झालेले आहेत. त्याच्यामध्ये टोटल सत्तावीस आरोपी म्हणजे ड्रायव्हरला आणि त्याचे मालक ड्रायव्हर हे त्याच्यामध्ये आरोपी आहेत. आणि एवढ्या मोठ्या संख्येने म्हणजे प्रत्येक महिन्याला आपल्या या डिव्हिजनमध्ये दोन गुन्हे दाखल होत आहेत आणि साधारणतः दोन लोक हे प्रत्येक महिन्यामध्ये मयत होत आहेत. बऱ्याचशा या घटनेमध्ये पिकअप चालक याचा किंवा गाडीचा विमा नसणे हे प्रकार पण निदर्शनास आले. तर त्याच्यामुळे आता सर्व पिकअपचे चालक आहेत आणि त्यांचे मालक, तर आतापर्यंत जे पिकअपचे मालक हे अपघातासंदर्भाने प्रिकॉशन घेणार नाहीत त्यांना सुद्धा या संदर्भाने गुन्ह्यामध्ये आरोपी करण्यात येईल. त्याचबरोबर चालक हे जर आपण सर्व पोलिसांनी ट्रॅफिकचे नियम जर चालू करून या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटवरती एक पॉईंट लावून जर चेक केले तर तुमच्या अर्ध्या गाड्या वरती या ठिकाणी दंड भरून तुमचे किती गाड्या जप्त होईल याचा विचार करा. त्याच्यामुळे एखाद्याच्या जीव तशी खेळताना आपण लोकांनी विचार करायला पाहिजे की कशा पद्धतीने गाड्या आपण चालवायला पाहिजे. हे बऱ्याच बऱ्याच वेळा ओतूरचा जो रोड आहे तिथून खाली ठाण्याला मार्केटला खाली जात असताना गाड्याचा नागिन डान्स या पद्धतीने ते गाडी चालवणे याच्यामुळे बऱ्याचदा अपघात झालेले आहेत. याच महिन्यामध्ये ओतूरच्या ठिकाणी एका पिकअपने एका टू व्हीलर गाडी एकूण एक मुलगा त्याला उडवलं आणि त्याची आतडी अक्षरशः रस्त्यावरती पडली होती आणि त्याला आपण अँब्युलन्स मध्ये पाठवून त्याचा एक पंधरा ते सोळा लाख रुपये त्याला खर्च आलाय. त्या गाडी मालकाकडे विमा पण त्या गाडीचा विमा नाहीये, त्याच्यामुळे कोणत्याही पद्धतीचा तो जो जखमी आहे आणि त्याला कोणत्याही पद्धतीची मदत होऊ शकली नाही. तर अशा पद्धतीने इथून पुढे चालक आणि मालक या दोघांनी या संदर्भाने लक्ष द्यायचं आहे. आपल्या ज्या जुन्या कंडम झालेल्या गाड्या आहेत, रस्त्यावर तुम्ही त्या गाड्या उतरू नका. दुसरी गोष्ट, नियमामध्ये राहा. आपले सगळे जे लायसन्स आहेत, त्याच्यानंतर जे परवाने आहेत ते गाडी बरोबर असायला पाहिजेत. त्याच्याबरोबर वाहन चालकाबरोबर मालकाची सुद्धा इथून पुढे जबाबदारी आम्ही फिक्स करणार आहोत. त्याचबरोबर अतिवेगाने गाडी चालवणे, स्टंट करणे, त्या संदर्भाने स्टंट करण्याचेही गुन्हे आपल्याकडे दाखल आहेत. इथून पुढे सुद्धा या पद्धतीचे गुन्हे दाखल होतील. त्याचबरोबर सीट बेल्ट लावणे, वेगावरती मर्यादा ठेवणे, आपल्या गाडीमध्ये कपॅसिटीपेक्षा जास्त आपण माल भरता आणि त्याच्यामुळे वेगाने चालवल्यानंतर कालच्या ओतूरच्या घटनेमध्ये पंधरा लोक जखमी आहेत आणि एक महिला मयत झालेली आहे. आपण आपल्या नियमाच्या बाहेर जाऊन त्याच्यात प्रवासी वाहतूक केली. त्याचबरोबर आपण मालही आपल्या कपॅसिटीच्या बाहेर त्याच्यामध्ये भरता, त्याच्यामुळे वेगात चालवल्यानंतर ती जुळून मारून गाडी पडते. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं कृत्य आपण करू नका. त्याचबरोबर मी उत्पन्न कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी सुद्धा वेळोवेळी आमच्या ट्रॅफिक पोलिसांशी आपण कोऑर्डिनेशन ठेवून या ठिकाणी यांच्यासाठी ड्राईव्ह ज्या सूचना असतील किंवा काही प्रशिक्षण असेल ते आयोजित करावं. आणि मी आमचे दोन्ही जे एपी आहेत त्यांना सांगतो की आपण आपले ट्रॅफिकचे लोक इथं द्या आणि यांना त्या संदर्भातलं प्रशिक्षण द्यावं. त्याचबरोबर फिटनेस सर्टिफिकेट आणि वाहन चालक जे आहेत तर मालकांनी तुम्ही या सर्व चालकांचं आपण कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून घ्यायचंय. ज्यांच्यावरती जुने गुन्हे दाखल आहेत त्यांनी त्या संदर्भात पोलीस स्टेशनला कळवायचं. त्याचबरोबर जर अपघात झाला असेल, समजा तुम्ही सर्व प्रिकॉशन घेतली आणि तरी देखील अपघात घडला तर अपघाताची माहिती ही पोलीस स्टेशनला द्या. एखाद्याची आपण माहिती दिल्यामुळे एखाद्या व्यक्तीचा जीव त्या ठिकाणी वाचू शकतो, तिथं सोडून पळून जाऊ नका. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी शाळा आहे, ज्या ठिकाणी मंदिरात कुठे कार्यक्रम चालू आहे, कोणती स्थळ आहे, त्या ठिकाणी गाडी क्रॉस होताना आपण हळूच त्या ठिकाणी गाडी चालवायची आहे. त्याचबरोबर इथून पुढं नियम सातत्याने जर तोडत असतील.
सबस्क्राईब करा. ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.